श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिध्रुवाणीतिर्मतिर्मम. देवं नारायणं नत्वा सर्वदोषविवर्जितं परिपूर्णगुरुश्चां गीतार्थं वक्ष्यामि लेशतः. गीतासु गीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद् विनिस्मृता. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. आजचा दिवस अत्यंत पवित्र असा दिवस आहे, कारण आजच्या दिवशीच अर्जुनाला श्रीकृष्ण परमात्म्याने भगवद्गीता उपदेश केलेला दिवस आहे. शास्त्रामध्ये किंवा गीता महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे की प्रतिनित्य अर्धा श्लोक तरी गीता मध्ये गीतेमध्ये सांगितलेले जे तत्त्वज्ञान आहे ते या तत्त्वज्ञानाचा अर्थ आपण जाणून घेतला पाहिजे किंवा प्रतिनित्य अर्धा श्लोक तरी गीतेचं पारायण केलं पाहिजे असं गीता महात्म्यामध्ये सांगितलेलं आहे. तेवढा गीता मनुष्याच्या जीवनामध्ये आवश्यक आहे. गीतेमध्ये सांगितलेले जे तत्त्वज्ञान आहे, जे तत्त्व तत्त्व सांगितलेले आहेत, त्या तत्त्वाचं अनुसरण करून मनुष्याने आपलं जीवन जगलं पाहिजे. ते तत्त्वज्ञान आपल्या जीवनामध्ये अनुसरून सर्व क्रिया हे आपण केल्या पाहिजेत असं गीता महात्म्यामध्ये सांगितलेले आहेत. त्यासाठी आज आपण गीता जयंतीनिमित्त एक दोन श्लोक श्रवण करून त्यापासून जे पुण्य प्राप्त झालेलं आहे ते पुण्य आपण भगवत चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करूयात.
कुरुक्षेत्रामध्ये अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्याला सांगतो की दोन्हीही सेनेच्या मध्यभागामध्ये माझा रथ नेऊन तू थांबव. मला पाहायचं आहे की माझ्या विरुद्ध युद्धासाठी कोण कोण जमलेले आहेत हे सर्व मला निरीक्षण करायचं आहे. असं सांगितल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचा रथ दोन्हीही सेनेच्या मध्यभागी नेऊन उभा करतो. तेव्हा समोर दोन्हीही पक्षामध्ये आपलेच बंधू बांधव, इतर मित्र, आप्त आप्तेष्ट सर्वजण आहेत हे पाहून अर्जुन भयभीत होऊन की मी कोणाबरोबर युद्ध करत आहे, कशासाठी युद्ध करत आहे आणि युद्धामध्ये मी कोणाला मारणार आहे, हे सर्व समोरच्या पक्षामध्ये जे आहेत, विरोधी पक्षामध्ये म्हणजे माझ्या विरुद्ध युद्धाला आलेले जे आहेत ते माझे आजोबा आहेत, गुरु आहेत, चुलत बहू आहेत, सगळे सोयरे आहेत, आप्तमित्र आहेत, ह्यांनाच मला मारायचं आहे. हे दृश्य पाहून अर्जुन अत्यंत भयभीत झालेला आहे आणि शोकाने युक्त झालेला आहे. आणि शोकाने युक्त होऊन श्रीकृष्ण परमात्म्याला सांगत आहे की मी युद्ध करणार नाही, कारण ह्या युद्धामध्ये माझ्या हातून माझे सगळे सोयरे, माझे चुलत बहू इत्यादी सर्व माझे नातेवाईकच माझ्या हातून मारले जाणार आहेत आणि ह्यांना मारणे माझ्या हातून शक्य नाही, त्यासाठी मी युद्ध करणार नाही. असं जेव्हा श्रीकृष्ण परमात्म्यासमोर आपली व्यथा दुःख व्यक्त केल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला उपदेश करत आहे. श्री भगवानोवाच अशोचान्यन्वचोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. हे अर्जुना, तू जे काही शोक व्यक्त करत आहेस, दुःख करून घेत आहेस की हे सर्व माझ्या हातून मरणार आहेत वगैरे, तर किंवा जे समोर तुला दिसत आहेत राजे महाराजे, तुझे सगळे सोयरे, ह्यांच्याबद्दल जो तू दु दुःख व्यक्त करत आहेस किंवा जो शोक व्यक्त करत आहेस त्या शोकासाठी हे काय आहेत? अनर्ह आहेत. अन्वचो अन्वचस्त्वम, हे शोक शोकासाठी अनर्ह आहेत. त्यासाठी ज्यांच्यासाठी तू शोक करत आहेस ते शोकासाठी अनर्ह आहेत, त्यांच्याबद्दल तू शोक व्यक्त करणे हे योग्य नाही. म्हणून तू यांच्याबद्दल शोक व्यक्त करू नकोस. का तर तुझा जो वाद आहे की मी माझ्याच स्वजनांना मारणार आहे किंवा जे महाराजे राजे अनेक युद्धासाठी जे जमलेले आहेत ते माझे मित्र आहेत, विश्वासू आहेत, त्यांना मी कसं मारू असं म्हणून ज्यांच्याबद्दल तू दुःख व्यक्त करत आहेस ते दुःखासाठी योग्यच नाहीत. कारण ते कोण आहेत तर नारायण द्वेषी आहेत आणि नारायण द्वेषी असल्यामुळे तुझा जो वाद जो आहे तो प्रज्ञावाद म्हणजे ज्ञानी लोकांना संमत नसलेला जो वाद आहे तो तू वाद इथे सांगत आहेस. ज्ञानी लोकांचा वाद काय आहे म्हणजे नारायण द्विट तद अनुबंधी निग्रह क्षत्रियाणां परमो धर्मः. नारायण द्वेषी आणि त्या नारायण द्वेषी असलेल्या लोकांना जे सहाय्य करत आहेत त्यांना शासन करणे, त्यांचा वध करणे किंवा त्यांच्यावरती शासन करणे हाच क्षत्रियांचा परमधर्म आहे हे असं ज्ञानी लोकांचं मत आहे. आणि त्या मताला विरुद्ध तू इथे बोलत आहेस किंवा तुझा शोक व्यक्त करत आहेस, कारण तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय असल्यामुळे तुझं आद्य कर्तव्य काय आहे म्हणजे नारायण द्वेषी, धर्मद्वेषी आणि त्या धर्मद्वेषींना जे कोणी साथ देत आहेत अशा धर्मद्वेषी आणि त्यांचे जे अनुयायी आहेत त्या सर्वांचा संहार करणे किंवा त्यांच्यावरती शासन करून त्यांना परत धर्ममार्गामध्ये आणणे, धर्माचरण करायला लावणे हाच क्षत्रियाचा परमधर्म आहे. त्यामुळे तू जो वाद करत आहेस की हे उद्या माझ्यासमोर नसतील, माझ्या मध माझ्याकडून युद्धामध्ये मारले जातील आणि त्यासाठी जो तू शोक व्यक्त करत आहेस तो शोक करणे योग्य नाही. कारण असं श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितल्यानंतर परत अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्याला प्रश्न करत आहे की हे भगवंता, का मी माझ्या स्वजनांबद्दल दुःख व्यक्त करू नये किंवा त्यांच्याबद्दल शोक व्यक्त का करू नये? का मला तेवढाही अधिकार नाही का? किंवा माझा स्वजनांबद्दल शोक व्यक्त करणे हा माझा स्वभाव किंवा स्वाभाविक गुण नाही का? तेव्हा असा प्रश्न विचारल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा तेव्हा अर्जुनाला उत्तर देतो की नाही अर्जुना, कारण गतासून गतासूंश्च न अनुशोचंती पंडिताः. जे ज्ञानी आहेत, जे बुद्धिवंत आहेत, जे शास्त्र समजून घेतलेले जे ज्ञानी लोक आहेत, ते ज्ञानी लोक आगतान म्हणजे जे जिवंत असलेल्या व्यक्तीबद्दल सुद्धा ज्ञानी लोक शोक करत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल चिंता इत्यादिक कोणतीही क्रिया करत नाहीत. त्याचप्रमाणे जसं जिवंत व्यक्तीबद्दल ज्ञानी लोक चिंता व्यक्त करत नाहीत, त्याचप्रमाणे मरणासन्न असलेल्या व्यक्तीबद्दल सुद्धा ज्ञानी लोक चिंता व्यक्त करत नाहीत किंवा त्यांच्याबद्दल शोक व्यक्त करत नाहीत. त्यासाठी तू सुद्धा जे समोर तुझ्या सा तुझ्याबरोबर युद्धासाठी जमलेले जे काही स्वजन आहेत, ते दुर्योधनादी जे तुझे बंधू आहेत ते नारायण द्वेषी आहेत, धर्माचरण विरुद्ध आचरण करणारे, धर्माला विरुद्ध आचरण करणारे असल्यामुळे त्यांचा संहार करणे हे तुझं आद्य कर्तव्य आहे, कारण तू क्षत्रिय आहेस. त्यासाठी तू ह्यांच्याबद्दल शोक व्यक्त करून तू त्व तुझ्या क्षात्रधर्मापासून वंचित होऊ नकोस, तर ह्यांच्याबरोबर तू युद्ध करणे हाच तुझा सर्वश्रेष्ठ धर्म आहे, आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी तू युद्ध केलंच पाहिजे असं श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला पहिल्या श्लोकामध्ये आद्य कर्तव्य काय आहे हे सांगून दिलेलं आहे. ह्या आजच्या उपन्यासापासून जे काही आपल्याला पुण्य प्राप्त झालेलं आहे ते आपण भगवत चरणी अर्पण करूयात आणि परत पुढच्या संदर्भामध्ये, प्रसंगामध्ये, दुसऱ्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला काय तत्त्वज्ञान सांगत आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.